नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केल्यानंतर देखील अद्यापपर्यंत ठाणे जिल्ह्यातील तीस हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत, असा आरोप करत आज शिवसेनेच्या वतीने ढोल बजाव आंदोलन ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पुढे करण्यात आलं. शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख श्री नरेश म्हस्के, कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे आदींनी आज या संदर्भात जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांची भेट घेतली. अद्यापपर्यंत राज्य शासनाकडून पैसे वर्ग न झाल्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा एक रुपया देखील दिला गेलेला नाही, असा आरोप देखील यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आला.
ज्या वेळेला बँका क थकीत कर्जदार असतील त्याच्या घरी जाऊन ढोल बडवतात, त्याचप्रमाणे आज येथे ढोल बडवण्यात आला. त्याचा उद्देश असा की शासनाकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या घोषणा रोजच होत आहेत आणि संख्याही जाहीर केली जात आहेत, परंतु आत्तापर्यंत शासनाने एकही पैसा बँकांकडे वर्ग केलेला नाही आणि रोज रोज निघणाऱ्या नवीन नवीन आदेशामुळे निकषाप्रमाणे बँकेने आजही आजही पर आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला कर्जमाफी दिलेली नाही.
की नक्की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली की नाही हे पाहण्याकरता आम्ही फक्त ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आलो. ठाण्यामध्ये पंधरा हजार आठशे बहात्तर शेतकरी आहेत आणि पालघरमध्ये सोळा हजार एकशे अठरा की ज्यांचं दीड लाखापर्यंतचं आतलं कर्ज आहे आणि एकशे छप्पन्न कोटी शहाण्णव लाख असं दीड लाखापर्यंतचं ठाणे आणि पालघरचं एकूण कर्ज आहे दीड लाखापर्यंतचं. परंतु बँकेच्या अध्यक्षांना आता भेटल्यानंतर कळलं की अद्याप एकही शेतकऱ्याचं कर्ज माफ झालेलं नाहीये.
राज्य सरकारकडनं पैसे आल्यानंतरच ते शेतकऱ्यांमध्ये वाटता येतील, मात्र राज्य शासनाकडून अद्यापर्यंत पैसेच प्राप्त झालं नसल्याचं ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी सांगितलं.
नाही, बँकेची भूमिका स्पष्ट आहे आणि अडचणीचाही काही प्रश्न नाही. मूळ मुद्दा असा आहे की कर्जमाफी हे शासन करणार आहे. आजपर्यंत बँकेकडे ज्या शेतकऱ्यांची थकबाकी आहे त्या थकबाकीची वेळोवेळी माहिती शासनाने मागवलेली आहे आणि तशी माहिती बँकेने वेळोवेळी शासनाला दिलेली आहे. शासनाचे निर्देश आल्यानंतर बँक त्यांच्या खात्यात ती कर्जमाफीची रक्कम वर्ग करेल.
गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरामध्ये रिक्षा चालक विरुद्ध प्रवासी अशा प्रकारचा प्रकार सातत्याने समोर येत आहे. सातत्याने रिक्षा चालकांच्या मजुरीच्या संदर्भात बोललं जात आहे. शिवसेनेने आता हा विषय चांगलाच गांभीर्याने घेतला आहे.
आता शिवसेना स्वतः रस्त्यावर उतरून रिक्षाचालकांचे बॅचेस, लायसन्स, गणवेश तपासणार आहे. त्याचप्रमाणे ज्या रिक्षाचालकांकडे लायसन्सेस नसतील, ज्या रिक्षाचालकांकडे बॅचेस नसतील, जे रिक्षाचालक शिस्तीचं पालन करत नसतील अशा गाड्यांचे नंबर थेट आर टी ओला दिले जातील असं शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख श्री प्रकाश पायरे यांनी म्हटलं आहे.
ठाण्यात जो निंदनीय प्रकार घडला, एका मुलीवरती अत्याचार करून मुलीला रिक्षातनं बाहेर फेकण्यात आलं, एका मुलीचे सगळं सामान लुटण्यात आलं आणि परवा एका रिक्षावाल्याने एका मुलीचे कानपडत मारली. जो रिक्षावाल्यांकडनं हा प्रकार घडतोय त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याकरता महिलांच्या मागे शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे. फक्त जागोजागी जे रिक्षावाले असं करतील त्यांना शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही दंड देणार आहोत.
रिक्षाचालकांच्या मजुरीच्या विरोधात हे आंदोलन शिवसेनेने उभारलं असल्याचं देखील प्रकाश पायरे यांनी सांगितलं. मात्र आर टी ओचं देखील अक्षम्य दुर्लक्ष होत आहे याकडे देखील श्री प्रकाश पायरे यांनी लक्ष वेधलं आहे.
पुष्कळ रिक्षावाल्यांकडे अजूनही बॅच नाही आहे, ड्रेस नाही, तुम्ही स्वतः बघितलेलं आहे, तरी पण ते धंदा करतायत. जर ते धंदा करतायत पण त्यांना सहकार्य कोणाचं आहे तर आर टी ओचं आहे. जर आर टी ओ सक्षम झाली तर असे प्रकार घडणार नाहीत, हे शंभर टक्के खरं आहे.
एकीकडे शिवसेनेच्या वतीने अशा प्रकारे आंदोलन रिक्षावाल्यांच्या विरोधात पुकारलेलं असताना दुसरीकडे प्रवाशांमधले वाढते खटके बघताना रिक्षाचालक आणि प्रवाशांमध्ये उडत असलेले वाट वाढते खटके बघून, वाढती भांडणं बघून आता आर टी ओ प्रशासन देखील खडबडून जागं झालं आहे. हे रिक्षाचालकांना शिस्त लागावी, रिक्षाचालकांमध्ये देखील सुसूत्रता यावी या दृष्टिकोनातून आता आर टी ओच्या वतीने पुढाकार घेण्यात आला आहे. आर टी ओने रिक्षाचालकांची ओळखपत्र त्याचप्रमाणे इतर कागदपत्र तपासण्याची मोहीम सुरू केली आहे. रिक्षाचालकांना ओळखपत्र रिक्षामध्ये लावण्यासाठी प्रक्रिया आर टी ओच्या वतीने सुरू करण्यात आली आहे.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत. माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
<laughs> आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईलमधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
Baron main स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, party wear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men studio.
ठाण्याच्या कळवा खारेगाव परिसरामध्ये नागरिकांना एम एस ई बीकडून भरमसाठ प्रमाणात विद्युत बिल पाठवलं जात आहे आणि बिलाचा भरणा न केल्यास मीटर काढून देण्यात येईल अशी धमकी एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांकडून स्थानिक रहिवाशांना देत आहे असा आरोप करत शिवसेनेने आज कळवा परिसरामध्ये अधिकाऱ्यांना घेराव घातला. सभागृहाच्या माजी नेत्या अनिता गौरी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन स्थानिक रहिवाशांनी केलं. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार कळवा आणि खारेगाव परिसरात एम एस ई बीने अकरा हजार स्थानिकांचा मीटर फॉल्टी दाखवला आहे आणि त्यांना तीन पट बिल आकारणी करण्यात आले आहे. आज शिवसेनेच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालून स्थानिकांच्या या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढा, नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा या अधिकाऱ्यांना दिला आहे.
पहिले लोक तीन चारशे रुपये भरायचे, आज लोकांना सतराशे अठराशे, काही लोकांना तर डायरेक्ट तीन तीन चार चार हजार. आणि ज्या वेळेला लोक भरायला येतात तेव्हा ते विचारतात जबाब, तर हे लोकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही पहिले बिल भरा आणि नंतर बघू. पण नंतर कोणी बघतच नाही, कारण नंतर भरलेली रक्कम कधीही पब्लिकला अजून परत आलेली बघितलेली नाही. आणि पूर्वीच्या दरानं जे लोक जेव्हा भरत होते ते रेग्युलर लोक भरत होते. जर ते दराने आले तर लोक भरतील, नाही तर मग आम्ही आंदोलनाला ना इलाज नसेल. जर पुन्हा असे बिल आले तर सगळे लोक आंदोलनाला बसतील.
श्री तारामा मिशन ठाणे या संस्थेच्या वतीने श्रीमा हॉल, घोडबंदर रोड, पातलीपाडा या ठिकाणी दिव्य श्री तारामा यांच्या उपस्थितीत व्यास पौर्णिमेच्या शुभदिनी गुरुपौर्णिमेचा मंगल सोहळा संपन्न झाला. श्रीमा वनस्थली आश्रमात सकाळी पाच वाजता ओंकार ध्यान उपासनेच्या कार्यक्रमानंतर सहा ते साडेसात वाजेपर्यंत श्री द्वारकामाई मंदिरात शिर्डी साईबाबांच्या मूर्तीवर आणि ब्रह्मलीन परमपूज्य स्वामी ओंकारानंद यांच्या समाधीवर अभिषेक करण्यात आला. गुरुमंत्राच्या पवित्र दीक्षा समारंभानंतर सिद्धिविनायक मंदिर परिसरामध्ये होम हवन आणि पूर्णाहुती झाली. त्यानंतर श्रीमा हॉलमध्ये गुरुपूजेचा भक्तिमय भव्य कार्यक्रम हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळेस मधुर आवाजामध्ये भजन आणि भक्तिगीतं सादर करण्यात आली. मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
प्रत्येक लहान मुलालाच नव्हे तर प्रत्येक वन्यप्रेमीला जिराफाचं खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्शन असतं. त्यामुळेच यंदा पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने अठराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून जिराफ या विषयावर श्री तुषार कुलकर्णी यांच्या एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अठरा वर्षापासून पर्यावरण दक्षता मंडळ ही संस्था ठाणे शहरामध्ये पर्यावरण रक्षणाचं काम करत आहे. पर्यावरण दक्षता मंडळ या संस्थेच्या माध्यमातून अनेक पर्यावरण उपयोगी उपक्रम राबवले जातात. गेल्या अठरा वर्षांपासून ही संस्था ठाणे शहराच्या पर्यावरण रक्षणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं योगदान देत आहे. अठराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून जिराफ अभ्यासक श्री तुषार कुलकर्णी यांच्या विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ठाणे विभागाचे प्रमुख वनसंरक्षक श्री सुनील लिमये हे उपस्थित होते. यावेळेस पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम काळे, एन्व्हायरो विजलचे अध्यक्ष डॉक्टर विकास हजरनीस, सचिव संगीता जोशी आणि सरचिटणीस श्री विद्याधर वालावलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि तारामाऊली सामाजिक सेवा संस्था या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे पूर्व परिसरातील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा देखील संपन्न झाला. गेल्या बारा वर्षांपासून नगरसेवक श्री भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील जवळपास पंधरा हजार वह्यांचा वाटप या निमित्ताने करण्यात आलं. कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय वाघुले हे उपस्थित होते.
साहबतप्रमाणे यंदाही आमचं मला वाटतं हे बारावं वर्ष असेल आमचं की आम्ही हे वह्या वाटपाचा सामाजिक तारामाऊली सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आज आमच्या भागातल्या दोन भागामध्ये, कारण हा प्रभाग झाल्यामुळं दोन भागामध्ये आम्ही हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आज उद्देश म्हणजे आज गुरु गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या माध्यमातून काही ना काही कार्यक्रम आयोजित करण्याची, म्हणजे चांगले कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम असे आयोजित करण्याचा कार्यकर्त्यांचा हे असतं आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम वह्या वाटपाचा.
तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे. ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो. त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत. त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.